नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवरायांनी प्रतापगडापाशी मारलेला अफजल खान आपणा सर्वांना माहितीच आहे. याच अफजल खानाच्या हातून थेट औरंगजेबालाच कैद करायची सुवर्णसंधी कशी निसटली, औरंगजेबाला निष्ठाला मदत करणाऱ्या आदिलशाहीच्याच सेनापतीचा काटा अफजल खानाने कसा काढला आणि छत्रपती शिवरायांनी या धामधुमीत कोणता पराक्रम केला याची हकीकत आज सादर होत आहे. विजापूरचा महम्मद आदिलशहा चार नोव्हेंबर सोळाशे छप्पन्न रोजी मेला. त्याची बीबी होती ताज उल मुखद्दिरात उर्फ badibegam. ही गोवळकोंड्याच्या कुतुबशहाची बहीण होती. या बडी बेगमने मोहम्मद आदिलशहाचा अनौरस मुलगा अली याला आदिलशाहीच्या तख्तावर स्थापन केले. यावरून विजापूरच्या दरबारात दोन गट पडले. एका गटाला हा अली आदिलशहा म्हणून मान्य नव्हता. मोगल सुलतान शहाजहानचा कावेबाज मुलगा औरंगजेब यावेळी औरंगाबादला सुभेदारीवर होता. विजापूर दरबारातील गोंधळाचा फायदा घेऊन आदिलशाही मुलखावर हल्ला करायचा बेत औरंगजेबाने ठरवला. शहाजहानची परवानगी मिळवून औरंगजेब मोठ्या फौजेनिशी विजापूर विरुद्ध चालून निघाला. बिदरचा किल्ला हे औरंगजेबाचे पहिले लक्ष होते. बिदरच्या अत्यंत महत्त्वाच्या, मजबूत आणि मोक्याच्या ठिकाणी असलेल्या किल्ल्याला औरंगजेबाने वेढा घातला. दोन मार्च सोळाशे सत्तावन्न या दिवशी वेढा पडला आणि महिन्याभरातच एकोणतीस मार्च सोळाशे सत्तावन्नला बिदरचा किल्ला औरंगजेबाने जिंकून घेतला. विजापूरच्या आदिलशाहीला हा प्रचंड मोठा असा धक्का होता. आता बडी बेगमेसह विजापूर दरबारातील सरदार सावध झाले. औरंगजेब आदिलशाहीच्याच गळ्याला फास लावणार हे सर्वांच्या लक्षात आले होते. आदिलशाहीचा यावेळचा वजीर खान महम्मद हा अनुभवी, वयस्कर आणि पराक्रमी असा होता. मोगलांविरुद्धच्या लढाईसाठी बडी बेगमने खान महम्मदाला मोठी फौज देऊन बिदरच्या रोखाने रवाना केले. बिदरचा किल्ला जिंकल्यावर औरंगजेबाने मोगल सरदार महाबत खान याला कल्याणीच्या किल्ल्यावर हल्ला करण्यासाठी पाठवले. मागोमाग स्वतः औरंगजेब देखील कल्याणीला आला. या मोगल विरुद्ध आदिलशाही सैन्याच्या लढायातील धामधुमीतील एक प्रसंग बुसातीन उस सलातीन या विजापूरच्या आदिलशाहीचा इतिहास असलेल्या पुस्तकात नमूद केलेला आहे. अफजल खानाच्या कडवेपणाचे, कट्टरपणाचे आणि संतापाचे वर्णन करणारा हा प्रसंग कसा घडला ते आता पाहूया. बडी बेगमने मोठी फौज आणि भरपूर सामुग्री, सरंजाम इत्यादी देऊन khanekhanan म्हणजेच खान महम्मदाला मोगलांच्या विरुद्ध रवाना केले. या सैन्यात खान महम्मदाबरोबर अफजल खान देखील होता. औरंगजेब आपल्या सोबतच्या सैन्यासह डोंगराळ भागातून एका अवघड खिंडीतून उतरत आहे अशी बातमी खान महम्मदाला मिळाली. खान महम्मद अगदी जल्दीने रातोरात मजला मारीत मोगलांच्या या फौजेजवळ पोहोचला. या दिवशी तारीख होती तेरा एप्रिल सोळाशे सत्तावन्न.
औरंगजेबासह मोगलांच्या सैन्याला खान महम्मदाच्या विजापुरी सैन्याने चोहीकडून घेरले. मोगलांची पुढे जाण्याची वाट बंद करण्यात आली आणि मागोमाग मागून देखील मोगलांची कोंडी करण्यात आली. औरंगजेब या सापळ्यात सापडला. मोगलांच्या सैन्याला रसद मिळायचे बंद झाले. सोबतचे अन्नधान्य व इतर सामुग्री काही दिवसातच संपली. या कोंडीतून लढाई करून बाहेर पडणे अवघड आहे हे लक्षात आलेल्या औरंगजेबाने एक वेगळीच चाल खेळली. त्याने थेट खान महम्मदालाच पत्र पाठवले. या पत्रात औरंगजेब म्हणतो, आमच्या श्रेष्ठ खानदानाच्या कीर्तीवर नजर ठेवून आमची अब्रू संरक्षण करण्यासाठी मला बाहेर निघून जाण्याचा मार्ग मोकळा केल्यास तुमच्याशी व तुमच्या वंशाशी आम्ही दोस्तीने वागू. यानंतर कुणीही वाकड्या दृष्टीने विजापूरकडे पाहणार नाही. औरंगजेबाचे हे पत्र मिळताच खान महम्मद हबकला. तो म्हणाला, ही चिठ्ठी म्हणजे माझ्या मरणाचाच निरोप आहे. कारण औरंगजेबाला पकडावे तर बलाढ्य मोगल वैरी होऊन शहाजहान आपल्याला जगू देणार नाही आणि औरंगजेबाला सोडावे तर badibegam आपल्याला जिवंत ठेवणार नाही, याची जाणीव खान महम्मदाला झाली होती. पण अखेर त्याने औरंगजेबाला वाट द्यायचे ठरवून पत्राचे उत्तर पाठवले ते असे: उद्या पहाटे आमच्या गोटावर हल्ला करून तुम्ही सुरक्षितपणे फौजेसह निघून जावे. खान महम्मदाच्या या निरोपाप्रमाणे औरंगजेब आदिलशाही सैन्याच्या वेढ्यातून बाहेर पडू लागताच खान महम्मदाच्या गोटातील सैन्य लढाई न करता नुसतेच उभे राहिले. औरंगजेब वेढ्यातून बाहेर पडताच ही बातमी संपूर्ण आदिलशाही सैन्यात पसरली. अफजल खानासह सर्व सरदार तातडीने खान महम्मदापाशी धावत आले. या सर्व सरदारांनी औरंगजेबाला आपण पाठलाग करून पकडूया असे सांगताच खान महम्मद म्हणाला, आता तो हातातून सुटून गेला आहे, तो जाऊ द्या, सोडून द्या त्याला. औरंगजेबावर आपले हे कायमचे उपकार राहतील. खुद्द सेनापती आणि वजीर असलेला खान महम्मद असे बोलल्यावर सर्व सरदार स्तब्धच झाले. पण अफजल खान मात्र खवळून पुढे झाला आणि म्हणाला, असा दिवस पुन्हा येणार नाही, अशी संधी पुन्हा हाती येणार नाही. शहाजहानचा हाच शहजादा घातकी आणि शूर आहे. याला पकडून आणले तर पुन्हा दिल्लीवरून कुणीही आपल्यावर चालून यायला धजावणार नाही. यावर खान मोहम्मद अफजल खानाला म्हणाला, याचा बाप हिंदुस्थानच्या मुलकाचा धनी आहे, याला पकडले तर अनर्थ होईल, आपल्यावर प्रलय कोसळेल, जणू आकाशच तुटून पडेल. म्हणून जे झाले ते बरे झाले, गेला तो आता, जाऊ द्या. खान मोहम्मदाचे हे बोलणे ऐकून अफजल खान आणखीनच संतापला आणि म्हणाला, मी नावाचा अफजल खान आहे, ही गोष्ट खपून जाईल असे समजू नका. जरी आकाश तुटून पडले तरी ते मी माझ्या हाताने उचलीन.
अफजल खान एवढे बोलला तरीही खान मोहम्मद नाना बहाणे सांगू लागला. या वेळेपर्यंत औरंगजेब आपल्या हातातून आता नक्की सुटणार हे अफजल खानाला समजून चुकले होते. त्याने चिडून खान मोहम्मदाचा अत्यंत वाईट शब्दात उद्धार केला, म्हणजे संतापाने खान मोहम्मदाला शिवीगाळ केली. या सर्व प्रसंगाने संतापलेल्या अफजल खानाने तत्काळ विजापुरी सैन्यातून नौबती वाजवून कूच केले आणि थेट विजापूर गाठले. विजापुरात आल्या आल्या अफजल खान दोन्ही हातात पट्टे चढवून अत्यंत क्रोधाने दरबारात तख्ताजवळ आला. त्याने आपल्या दोन्ही हातातील पट्टे काढून रागाने फरशीवर आपटले आणि तो म्हणाला, खान मोहम्मदाने आपला कारखाना खराब केला, म्हणजे सर्व मोहीम खान मोहम्मदाने पाण्यात घातली, खराब करून टाकली. अफजल खानाकडून हे सर्व कळताच badibegam आणि aliaadilshaha या प्रकाराने भयंकर चिडले. आदिलशहाने खान मोहम्मदाला तत्काळ फौजेसह परत विजापूरला येण्याची आज्ञा फरमावली. खान मोहम्मदाने आता ओळखले की आपल्या पुढे काय ताट वाढून ठेवले आहे ते. आदिलशहाचे पत्र मिळताच खान मोहम्मद अत्यंत सावकाशपणे आणि ढिलाईने विजापूरकडे निघाला. एक दिवस प्रवास आणि तीन दिवस मुक्काम करीत तो वेळ काढूपणा करीत होता. आपल्या आयुष्यात आता एवढेच दिवस जादा मिळत आहेत म्हणून तो विजापूरला पोहोचणे जास्तीत जास्त लांबवायचा प्रयत्न करत होता. आदिलशाही आणि औरंगजेब यांच्यातील ही लढाईची धामधूम चालू असताना यावेळी शिवछत्रपतींनी काय केले तर याच काळात औरंगजेबाला शिवरायांनी पहिला मोठा तडाखा दिला. एप्रिल सोळाशे सत्तावन्न मध्ये मोगलांचे संपन्न असे जुन्नर शहर लुटून शिवरायांनी तीन लाख होन नगद, दोनशे घोडे आणि जड जवाहीर लुटले. मागोमाग जूनमध्ये अहमदनगर शहरावरच हल्ला करून सातशे घोडे आणि काही हत्ती काबीज केले. औरंगजेब भयंकर संतापला, पण तो यावेळी आदिलशाही विरुद्धच्या युद्धात पूर्ण गुंतला होता. जुन्नर आणि नगर लुटून शिवरायांनी प्रथमच औरंगजेबाशी आणि मोगलांशी उघडपणे वैर पत्करले आणि मोगलांच्या विरुद्धच्या या वैराची सुरुवात खुद्द शिवछत्रपतींनीच केली होती, हे पण महत्वाचे आहे. तिकडे खान मोहम्मदाला मी वाकड्या दृष्टीने विजापूरकडे पाहणार नाही असा शब्द देऊन सुटलेल्या औरंगजेबाने तत्काळ पलटी मारली. आदिलशाही मुलखावरील आपले आक्रमण औरंगजेबाने चालूच ठेवले. आदिलशाहीचा आणखीन एक महत्वाचा असा किल्ला होता कल्याणी. या कल्याणीच्या किल्ल्याला वेढा घालून हल्ला करून औरंगजेबाने तो जिंकून घेतला. एकतीस जुलै सोळाशे सत्तावन्न रोजी कल्याणी किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. औरंगजेबाला सोडून आपण किती मोठी चूक केली आहे हे खान मोहम्मदाच्या आता बरोबर लक्षात आले होते. औरंगजेब फार डोईजड होऊ नये म्हणून ऑगस्टमध्ये शहाजहानने आदिलशाही बरोबर तह करण्याचा हुकूम औरंगजेबाला फरमावला. सप्टेंबर सोळाशे सत्तावन्न मध्ये खुद्द शहाजहानच गंभीर आजारी पडला.
आता औरंगजेबाला तख्त काबीज करण्यासाठी दिल्लीला जाणे भागच होते. विजापूर विरुद्धची मोहीम थांबवून औरंगजेब औरंगाबादला परतला. खान महम्मद मात्र अजूनही विजापूरला पोहोचलेला नव्हता. पण अखेर नोव्हेंबरमध्ये खान महम्मदाचे वेळ काढूपणा करण्याचे सर्व इलाज संपले आणि तो विजापूरपाशी येऊन दाखल झाला. badibegam, आदिलशहा आणि अफजल खान याच दिवसाची वाट पाहत होते. खान मोहम्मदाचे काय करायचे ते देखील ठरलेलेच होते. दहा नोव्हेंबर सोळाशे सत्तावन्न रोजी खान महम्मद विजापूर शहराच्या मक्का दरवाजातून शहरात दाखल होणार होता. या मक्का दरवाजात दोन मारेकरी धारदार हत्यारे घेऊन खान महम्मदाची वाट पाहतच उभे होते. खान महम्मद दरवाजातून आत येताच या मारेकऱ्यांनी दोन्ही बाजूंनी त्याच्यावर हल्ला करून त्याचे तुकडे तुकडे करून टाकले. औरंगजेब तावडीतून निसटल्याचा अफजल खानाला आलेला संताप अशा प्रकारे खान महम्मद या वजीराची हत्या करून गेला. ज्यावेळी औरंगजेब कोंडीत सापडलेला होता तेव्हा औरंगजेबाने पाठवलेले पत्र पाहताच हाच खान महम्मद म्हणाला होता की हा माझ्या मरणाचाच निरोप आलेला आहे. खान महम्मदाचे ते शब्द अक्षरशः खरे झाले. विजापूरच्या मक्का दरवाजात आदिलशाहीच्याच या वजीराला अत्यंत क्रूरपणे ठार मारण्यात आले. खान महम्मदाच्या मृत्यूची बातमी नंतर औरंगजेबाला कळाली. त्याने आदिलशहाला निरोप पाठवला की विजापूरकर देत असलेल्या खंडणीची त्या वर्षीची रक्कम खान महम्मदाच्या कबरीसाठी वापरण्यात यावी. ही झाली बुसातीन उस सलातीन या विजापूरचा इतिहास सांगणाऱ्या ग्रंथातील घटना. शिवछत्रपतींच्या चरित्राचे अस्सल साधन असलेल्या जेदे शकावलीमध्ये दोन नोंदी आहेत. पहिली नोंद आहे शके पंधराशे एकोणऐंशी आषाढ शुद्ध तृतीया गुरुवारी औरंगजेबाने बेदर घेतले आणि दुसरी नोंद आहे कार्तिक शुद्ध पौर्णिमेला खान महम्मद बडे साहेबिनीने मारला. जेदे शकावलीमधील या नोंदी बुसातीन उस सलातीन मधल्या त्या हकीकतीतील घटनांना दुजोरा देणाऱ्याच आहेत. औरंगजेबाच्या अधिकृत इतिहासात मात्र तो कोंडीत सापडलेल्या प्रसंगाची नोंद नाही. मोगलांच्या आणि औरंगजेबाच्या दरबारातील इतिहासकारांनी असे मोगलांच्या पराभवाचे आणि अपमानाचे प्रसंग लिखाणातून जाणून बुजून वगळले आहेत किंवा अत्यंत मोघम शब्दात चुकीचा अर्थ निघेल अशा पद्धतीने लिहिलेले आहेत. त्यामुळे औरंगजेबाच्या दरबारी इतिहासात या घटनेचा काही उल्लेख येत नाही, यात काहीच नवल नाही. पण खान महम्मदाच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने काढलेले उद्गार मात्र औरंगजेबाच्या दरबारी इतिहासामध्ये नमूद आहेत. औरंगजेब म्हणतो, मी सांगितले तरीही खान महम्मदाने त्याच्या शत्रूंच्या कारस्थानाकडे दुर्लक्ष केले. खान महम्मद हा त्याच्या दगलबाज आणि चुकीच्या मित्रांच्या मुळेच बळी गेला. खान महम्मदाचा दगलबाज मित्र आणि कारस्थानी शत्रू कोण होता हे तुम्हाला या सर्व हकीकतीतून नक्कीच कळाले असेल. पण औरंगजेबाची ही वाक्ये त्याला स्वतःला देखील लागू होतात, नाही का?
तर मित्रांनो, अशी ही अफजल खानाच्या कडवेपणाची, औरंगजेब आपल्या तावडीतून निसटल्याच्या संतापाची आणि खान मोहम्मदाच्या क्रूर खुनाची बुसातीन उस सलातीन या ग्रंथात नमूद झालेली हकीकत. मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर या व्हिडिओची लिंक तुमच्या परिचितांना जरूर शेअर करा. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.